नमस्कार, मी Hemant Shende. India Dastak news T V चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
विधानपरिषद सभागृहातून बाहेर पडत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी माध्यमांशी संवाद साधला. ते म्हणाले, मंत्री गिरीश महाजन यांच्या समवेत आमदार देवयानी फरांदे, बाळासाहेब सानप, सीमा हिरे असे सहभागी असलेलं एक लग्न दाऊद इब्राहिमच्या सख्खा भाऊ इक्बाल कासकरच्या घरातलं होतं. या लग्नात ही मंडळी उपस्थित होती. त्यांचा तसा फोटो आलाय. यावर सभापती आमची भूमिका ऐकायला तयार नाहीये. एककल्लीपणे सभागृह चालवलं जाते असा आरोप विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी विधान भवन परिसरात प्रसार माध्यमांशी बोलताना केला.
विधान परिषदेमध्ये आज भारतीय जनता पार्टीचे मंत्री गिरीश महाजन, त्यांचे आमदार देवयानी फरांदे, बाळासाहेब सानप, सीमाताई हिरे असे सहभागी असलेलं एक लग्न जे दाऊद इब्राहिमच्या सक्का भाऊ असलेल्या इक्बाल कासकरच्या एकदम घरातलं लग्न, आणि या लग्नाला हे मंत्री, भारतीय जनता पार्टीचे सगळे पदाधिकारी हजर होते. त्यांचा जेवतानाचा फोटो मीडियामध्ये आलेला आहे, माझ्याजवळ पण उपलब्ध आहे. आणि या विषयावर चर्चा होत असताना एकीकडं का परवाच्या दिवशी एक शिवसेनेचे पदाधिकारी असणारे सुधाकर बडगुजर आणि सलीम कुत्ता, आता सलीम कुत्ताच्या विषयी वेगवेगळ्या पद्धतीनं बातम्या येतात, त्याच्या मी डिटेलमध्ये जात नाही, परंतु त्यांनी या फेटाळलेल्या असताना या लग्नाला हे लोक हजर होते, याचे फोटो आहेत. याच्यावर सभापती आमची भूमिका ऐकून घ्यायला तयार नाही. अतिशय एककल्लीपणे सभागृह चालवलं जात असताना पुन्हा एकदा उपमुख्यमंत्र्यांनी येऊन एक खुलासा केला की शेरे खातीब यांच्या आमंत्रणाने लग्नाला गेलो होतो, ही पत्रिका रातोरात बदललेली आहे. शेरे खातीब यांच्या ऐवजी कासकरांच्या आमंत्रणावर हे सगळे लोक लग्नाला गेले होते. म्हणजे सरकार दाऊद इब्राहिमच्या नातेवाईकांना सपोर्ट करतं, दाऊदचं साथ देतं, दाऊदच्या नातेवाईकाला साथ देतं. एकीकडं इक्बाल मिर्चीबरोबर व्यवहार करणारे प्रफुल्ल पटेल यांना चालतात, एकीकडं दाऊदशी ट्रान्झॅक्शन असणारे नवाब मलिकांची बाजू हे सरकार घेतं, आणि ज्यावेळेस आमच्यासोबत होते त्यावेळेस हे देशद्रोही होते. मी त्याच्या याच्यात न जाता सभागृहामध्ये.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या India Dastak News टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.